शिरूर अनंतपाळ तालुक्यातील मौजे हिसामाबाद येथील पूरग्रस्त शेतकऱ्यांना अल खिदमत फाउंडेशन शिरूर अनंतपाळच्या वतीने केली मदत. सततच्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे पूरग्रस्त परिस्थितीमुळे संपूर्ण पीक वाहून गेले आहे. त्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे. यासाठी अल खिदमत फाउंडेशन शिरूर अनंतपाळचे अध्यक्ष पठाण फतेह अली खान यांनी फाउंडेशनच्या वतीनं रोख रक्कम देऊन पूरग्रस्त शेतकऱ्यांची दिवाळी गोड केली आहे. यावेळी उजेड येथील सरपंच नंदिनीताई जाधव व सय्यद सादत चांद पटेल यांच्या हस्ते लाभार्थी दिलीप ढोबळे व सुमन मिट्टू रामदास काळे यांना रोख रक्कम देऊन त्यांना सन्मानित केले आहे. मांजरा नदीकाठचे अल्पभूधारक शेतकरी असून नदीच्या पुराने उभे पीक वाहून गेल्याने या लाभार्थ्यांची अल खिदमत फाउंडेशनचे अध्यक्ष पठाण फतेह अली खान यांच्या टीमने हा सामाजिक सलोखा जोपासत या लाभार्थ्याची दिवाळी गोड केली आहे. यावेळी ग्रामस्थ तंटामुक्ती अध्यक्ष संजय बिराजदार, पत्रकार शकीलभाई, आबासाहेब पाटील, आनंद जाधव, सादत पटेल, PS Kadam, उपसरपंच फारुख पटेल, भीमराव काळे, शादुला शेख, दयानंद चिमन शेट्टे, राजू जाधव, नागनाथ सोनकांबळे, गणीभाई शेख, शाहरुख पटेल, अब्रार पटेल आदींच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला.
शिकण्याच्या लायकीचे आहेत, म्हणजे ॲक्टिव्ह आहेत, पण त्याला शिक्षणाला पैसा कमी पडतोय, ते आम्ही थोडं मदत करतो.
यावेळी अल खिदमत फाउंडेशनचे अध्यक्ष पठाण फतेह अली खान यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
दुसरा मुद्दा, जे बीमार पेशंट म्हणजे आरोग्याचे असतील त्यांना पण आम्ही मदत करतो. आणि तिसरा विषय म्हणजे विधवा जे असतील किंवा परित्यक्ते असतील, ज्याची परिस्थिती हलाखीची आहे, त्यांना पण आम्ही मदत करतो. तर आमचं 3 वर्षापासून हे काम चालूच आहे. आणि आता ह्या वेळेस बी आम्ही दोन चार ठिकाणी कार्यक्रम घेतलो. आता आमच्या लोकांनी म्हणले की बा, तुमच्या गावाला लय मोठा पूर आलता नदीला, पुलावरून पाणी गेलंय, लय नुकसान झालंय म्हणून. याच्या पहिले एक
लाभार्थी दिलीप ढोबळे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त करून अल खिदमत फाउंडेशनला शुभेच्छा दिल्या व त्यांचे अभिनंदन केले.
सुरानपाल यांच्या वतीने गेली 3 वर्षापासून तालुक्यामध्ये जो उपक्रम राबवला जातोय त्यात मग निराधाराला मदत, विधवांना मदत आणि आज घडीला आपल्या उजेड गावामध्ये मांजरा नदी काठी जे शेतकरी आहेत, त्यात मी एक शेतकरी आहे की आज कंडिशनला माझं संपूर्ण क्षेत्र 20 ऑगस्टपासून आजही पाण्यात आहे. गेली 2 दिवस झालं माझ्या शेतातलं पाणी कमी झालं आहे आणि या वर्षीच्या अतिपावसामुळं माझं पारंपरिक जुनं घर देखील पडलेलं आहे.
समाज गर्जना न्यूज मराठी, लातूर, शिरूर अनंतपाळ.
तर या कंडिशनमध्ये मला आज या अल